जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक सम नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करतायत, माझ्या चॅनलची मेंबरशिप घेतायत, जे व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, काही विशेष विषयांवर केलेले आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलची मेंबरशिप आहे, तीसुद्धा मेंबरशिप तुम्ही घेताय, याबद्दल मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. आभारी आहे मी तुमची. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मला सर्व सामाजिक परिस्थितीत आराम वाटतो. इतर लोकांना ओळखणे आणि नवीन मित्र बनवणे माझ्यासाठी खूपच सोपे आणि मजेदार आहे. मला सर्व सामाजिक परिस्थितीत आराम वाटतो. इतर लोकांना ओळखणे आणि नवीन मित्र बनवणे माझ्यासाठी खूप सोपे आणि मजेदार आहे. खूप साधं सरळ वाक्य असतात, अतिशय साधे विचार असतात, पण त्यांना एक प्रकारचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. आता या वाक्यामधून की समाजामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही व्यक्तींशी समाजामध्ये वागताना मी आरामशीर असतो, म्हणजे सहज कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही व्यक्तींमध्ये तुम्ही सहज एकरूप होता. कुठेच तुम्हाला असं अवघडल्यासारखं मी कसं जाऊ, मग मी त्यांच्यात कसा मिसळू, मग मला तिथे जाणं थोडंसं अवघडल्यासारखं वाटतंय, असे विचार मनात येत नाही. तुम्हाला समाजामध्ये कोणत्याही ठिकाणी वावरताना तुम्ही अगदी सहज नैसर्गिकरित्या जसे तुम्ही आहात तसे तुम्ही जाता. म्हणजेच ती ताकद तुमच्यामध्ये आहे, ती प्रगल्भता तुमच्यामध्ये आहे. तुम्ही इतके परिपूर्ण आहात की तुम्ही प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रत्येक लोकांशी सहज एकरूप होता समाजामध्ये वावरताना. आणि नवीन ओळखी करून घ्यायला आणि नवीन मित्र बनवायला तुम्हाला सहज सोपं, म्हणजे असं काहीच बऱ्याच जणांना नवीन व्यक्तींबरोबर थोडंसं मिळतं जुळतं करायला किंवा ओळख करून घ्यायला जमत नाही. जमत नाही म्हणण्यापेक्षा अवघड जातात त्यांना या गोष्टी. कदाचित तेवढं बोलणं होत नाही, त्यांच्या संपर्कात जाणं होत नाही की मी या व्यक्तीला ओळखत नाही तर मी हिच्याशी कसा बोलू किंवा मी हिच्याशी कशी बोलू असा प्रश्न पडतो.
तर तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की समाजातील प्रत्येक व्यक्तीबरोबर तुम्ही सहज एकरूप होता. तेवढं ज्ञान, तेवढी ताकद, तेवढी प्रगल्भता तुमच्यामध्ये आहे, तेवढा वैयक्तिक विकास तुमचा झालेला आहे की नाही, मी समाजामध्ये वावरत असताना प्रत्येक व्यक्तीबरोबर आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये सहज त्याच्यामध्ये मी त्या परिस्थितीमध्ये वागू शकतो, वावरू शकतो किंवा वावरू शकते. मी त्याच्यामध्ये एकरूप होऊ शकते. त्या परिस्थितीमध्ये कसं वागायचं आहे, कोणाबरोबर कसं वागायचं आहे, त्यांच्याबरोबर जर काही संभाषण करायचं असेल, काही बोलायचं असेल तर ते कसं करायचं, हे ज्ञान, हे कौशल्य माझ्यामध्ये प्राप्त आहे. इतका मोठा गहन अर्थ आहे त्या गोष्टी या वाक्यामध्ये. आपल्या प्रत्येक सकारात्मक वाक्यामध्ये खूप मोठा अर्थ असतो, खूप मोठी ताकद असते. अर्थ म्हणण्यापेक्षा खूप मोठी ऊर्जा त्यामध्ये त्या वाक्यामध्ये असते. रोज हे हे सुद्धा एक वाक्य एकदा नक्की रिपीट करा. मला सर्व सामाजिक परिस्थितीत आराम वाटतो. इतर लोकांना ओळखणे आणि नवीन मित्र बनवणे, नवीन ओळखी बनवणे हे माझ्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे, मजेदार गोष्ट आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार, सकारात्मक प्रेरणा देण्याचे, तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम मी करत असते. तो माझा प्रयत्न आहे. ते तुमच्याबरोबर पोचत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टॅरो कार्ड रीडिंगचे आपले जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आणखीन महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्या. आणि तुमचे साथ, तुमचे प्रेम असेच कायम असू दे, हीच आई जगदंबे चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.